मित्रांनो, एकोणावीस डिसेंबर दोन हजार तीन या दिवशी कोणता सिनेमा रिलीज झाला होता हे तुमच्या लक्षात आहे? सांगतो. एका सडकछाप गुंडाला म्हणजेच भाईला चक्क डॉक्टर बनवणारा सिनेमा. आलं ना लक्षात? बरोबर, मुन्ना भाई एम बी बी एस. या सिनेमाने भारतीय सिनेमाला एक असा दिग्दर्शक दिला ज्याच्या आत्तापर्यंतच्या पाचही सिनेमांनी रसिकांना भुरळ पाडली. राजकुमार हिराणी उर्फ राजू. प्रचंड प्रतिभावान आणि मास्टर स्टोरी टेलर म्हणून ओळख असलेल्या राजूचा दिग्दर्शक म्हणून सहावा आणि त्याचा प्रिय मित्र विधू विनोद चोप्रा निर्माता नसलेला पहिला असा सिनेमा बरोबर वीस वर्षांनी म्हणजे एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रदर्शनास सज्ज आहे, ज्याची ट्रेलर आज प्रदर्शित झाली. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे डंकी या राजूच्या सहाव्या सिनेमाच्या ट्रेलरबद्दल. पण त्याआधी मला तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवायचं आहे, बघा.
दम लगाकर, जोर लगाकर जीतेंगे। मानते ही नहीं। ये फेविकॉल का मजबूत जोड़ है, टूटेगा नहीं। फर्नीचर का साथी जिसकी निशानी है हाथी, फेविकॉल। फेविकॉल ऐसे जोड़ लगाए अच्छे से अच्छा ना तोड़ पाए।
जोर लगाकर हैशा नंतर फेविकॉल ऐसा जोड लगाए अच्छे से अच्छा ना तोड पाए हे वाक्य आणि ऐंशी नव्वदच्या दूरदर्शनचा सुवर्णकाळ असलेल्या दशकात घरोघरी सर्वांच्या तोंडी होतं. ही ॲड जरी सर्वांना आवडत असायची तरी त्यातील हा माणूस म्हणजे राजू हिराणी हे कळायला मित्रांनो दोन हजार तीनचा एकोणावीस डिसेंबर हा दिवस उगवावा लागला, ज्या दिवशी मुन्नाभाई लागला. त्यानंतर गेल्या वीस वर्षात राजूने काय इतिहास घडवला हे मी इथं वेगळं सांगण्याची गरज नाही. ही ॲड आज इथे दाखवण्याची गरज म्हणजे यातील राजूच्या तोंडी असलेले अच्छे से अच्छा ना तोड पाए हे वाक्य. गंभीर अशा सामाजिक विषयांना, मध्यमवर्गीय आशा आकांक्षा, भावनिक नातेसंबंध या सर्वांना कधी कधी हलके फुलके विनोदी चिमटे काढत तर कधी कधी हास्याचा प्रचंड मोठा कल्लोळ माजेल या पद्धतीने कथानक कथन करणारा एकमेव दिग्दर्शक म्हणून राजूची ओळख आजपर्यंत एकही अच्छे से अच्छा दिग्दर्शक ना तोड पाया है मित्रांनो, बरोबर ना? आज आलेले डंकीची ट्रेलर बघून मला आज पुन्हा या ॲडची आठवण झाली. यावेळी राजू भाष्य करताना दिसतोय आंतरराष्ट्रीय बेकायदेशीर स्थलांतर या विषयावर. खूप जड मराठी वाटते का? ओके, इंग्रजीत सांगतो. इलिगल इंटरनॅशनल मायग्रेशन म्हणजे चुकीच्या अथवा बेकायदेशीर पद्धतीने एखाद्या देशात स्थलांतरित होऊन स्थायिक झाल्यावर पुन्हा आपल्या मायदेशी परतणाऱ्या चार मित्रांची ही कथा आहे असं सध्या तरी वरवर बघितल्यावर वाटतंय.
म्हणजे राजूची कथा प्रथमच ग्लोबल विषयाला हात घालते. कथेची सुरुवात नव्वदच्या दशकातील आहे, ज्या काळात भारताच्या अर्थव्यवस्थेला वैश्विक पंख फुटले होते आणि विदेशात स्थायिक होण्याची स्वप्ने तरुणाई बघत होती. खास करून नॉर्थ इंडियामध्ये आणि विशेषतः पंजाबमध्ये याचे प्रमाण मोठे होते. डंकीच्या कथेची पार्श्वभूमी पंजाबचीच आहे. केंद्रस्थानी अर्थातच शाहरुख आहे, हरदयाल सिंग ढिल्लो उर्फ हार्डी याच्या भूमिकेत. त्यानंतर बल्लूच्या भूमिकेत अनिल ग्रोवर, बुग्गूच्या भूमिकेत विक्रम कोचर, सुखीच्या भूमिकेत विकी कौशल आणि मनूच्या भूमिकेत तापसी पन्नू. आता या सगळ्यांचे स्वप्न आहे लंडनला जाण्याचे आणि त्यासाठी त्यांना इंग्रजी शिकवणारा शिक्षक गुलाटी बनलाय बोमन इराणी. हे सर्व लंडनला कसेबसे पोहोचतात, पण तिथून मायदेशी परत असताना परत येत असताना त्यांना अनेक संकटांना पार करीत यावे लागते. अशी एक ढोबळ आउटलाईन असलेली कथा आहे असं सध्या ट्रेलरवरनं वाटतंय. पण हे सर्व इतकं साधं सरळ असेल तर मग तो राजू हिराणीचा चित्रपट कसा ना? पहिल्यांदा ट्रेलर बघून नक्कीच फारसा उत्साह तुम्हाला वाटणार नाही किंवा वाटला नसेल. यात काय नवीन किंवा छ्या राजूला काय आणि शाहरुखला यावेळी जमते की नाही अशी शंका पण तुम्हाला वाटू शकते. पण अशा शंका घेणाऱ्यांना माझा एक सल्ला आहे, थोडं थांबा, क्योंकि ये फेविकॉल का मजबूत जोड़ है, इतनी आसानी से टूटेगा नहीं. ये राजकुमार हिरानीचा चित्रपट आहे मित्रांनो. राजूच्या यापूर्वीच्या चित्रपटांप्रमाणेच यातील पात्रे सुद्धा कॉमिक, विनोदी आणि व्यवस्थितपणे डिफाईन केलेली दिसत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे डंकीची कथा, पटकथा, संवाद लिहिले आहेत अभिजात जोशी, राजकुमार हिराणी आणि कनिका धिल्लो या त्रिकुटाने, आणि हे तिघेही स्टोरी टेलिंगचे मास्टर्स म्हणून आज ओळखले जातात. आत्तापर्यंत आलेल्या दोन गाण्यांवरून प्रीतमचे संगीत श्रवणीय आहे आणि जावेद अख्तर, इर्शाद कामिल, स्वानंद किरकिरे, कुमार अशा प्रतिभावान गीतकारांनी लिहिलेली गीते अर्थपूर्ण आहेत हे सुद्धा क्लिअर झाले. राजूच्या आधीच्या चित्रपटांसारखे खुमासदार विनोदी संवाद इथेही दिसून येत आहेत. भावनिक प्रसंगांची मोठ्या प्रमाणात रेलचेल ठळकपणे दिसते आहे. उत्कृष्ट छायांकन आहे, फोटोग्राफी आणि बीजीएम पार्श्वसंगीत असल्याची झलक मला या ट्रेलरमध्ये दिसली. थोडक्यात व्यावसायिक भट्टी व्यवस्थित जमली आहे असं दिसतंय. त्यामुळे ज्यांना हे ट्रेलर बघून फारशी एक्साइटमेंट जाणवली नसेल ना, त्यांना मी थोडासा सबुरीचा सल्ला देईन. आणि ज्यांना राजूच्या सिनेमांचे अंडर करंट कळतात अशांना मी काही वेगळे सांगण्याची आवश्यकता नाहीये.
मित्रांनो, मला तर एक मास्टरपीस सिनेमा येतोय असं स्पष्टपणे दिसतंय. एखाद्या वेळेस मी चुकेलही किंवा मी अपेक्षा करतोय त्याहीपेक्षा डंकीचा डंका जोरात वाजलही, पण त्यासाठी थोडी वाट बघावी लागेल. पठाण आणि जवान नंतर शाहरुखचे स्टार्स यावर्षी अगदी सातवे आसमान पे है. शाहरुखचा चाहता वर्ग परदेशात मोठ्या प्रमाणावर आहे आणि कथेचा विषय सुद्धा त्यांच्या जवळचा आहे. त्यामुळे जस्ट वेट अँड वॉच, दम लगा के हईशा. ये शाहरुख और राजू हिरानी ऐसा फेविकॉल का जोड़ है, इतनी आसानी से नहीं टूटेगा. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा डंकीचा ट्रेलर रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.